मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल काही ना काही माहिती सांगत असते, तसेच स्वामींचे विचार, वेगवेगळ्या गोष्टी याबद्दल माहिती सांगत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. तुम्ही बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज आपल्या ताईला सपोर्ट करा, सबस्क्राईब करत जावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ कथा त्यातीलच एक सामर्थ्य आणि शक्तीचा योग्य उपयोग करून स्वामींनी कसा संदेश दिला याबद्दल गोष्ट सांगणार आहे. तर तुम्हाला जर आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्याआधी सुरुवातीला श्री स्वामी समर्थ स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस सुखी, समाधानी आणि आनंदी जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर पाहूया आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळतं. स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला काही ना काही शिकवण दिलेली आहे असे आपण म्हणू शकतो. ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरते. चला तर पाहूया. श्री स्वामी समर्थ चोळाप्पाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल ना तर नेम अचूक पाहिजे हां, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळाप्पाची सासू जी असते ती पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळाप्पाच्या पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात, निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असे म्हणते. स्वामी मान्य करतात पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी, देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी असे स्वामी म्हणतात. चोळप्पा आपल्या एक स्नेहजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला घेऊन येतात. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी तिला दुमानत नाहीत. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका रे, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्त नादी लागूच नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलप स्वामीकडे जातात. घोलप स्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाही, उलट ते घोलप स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थाबद्दल सांगतात. घोलप स्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल आणि तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही अश घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात, पण काहीही केल्या यांना यश मिळत नाही.
त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवावर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते स्वतःच पडून त्यांच्या धोंड्याखाली चिरडले जातात. त्याच धोंड्याखाली ते चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद करतात. काही वेळाने घोलप जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करता यावा. बघा तर किती छान स्वामींनी आजच्या ह्याच्यामधून आपल्याला बोध दिला आहे की कोणत्याही गोष्टीचा जास्त अतिरेक करू नये. आपल्याकडे जेवढे आहे त्यातच आपण समाधानी असायला हवे. इतर गोष्टीची आपण अपेक्षा करू नये असे आपले स्वामी सांगतात. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याही मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या काही भक्तांची, त्यांच्या जवळचे जे काही भक्त होते त्यांच्या काही कथा सांगत जाईल. तसेच स्वामींची देखील माहिती माझ्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.